MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
कळंब येथे शासन आपल्या दारी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक 1 ऑगस्टला कळंब शहरात राळेगाव विधानसभा क्षेत्राचे माननीय आमदार डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हा उपक्रम आज राबवण्यात आला. कळंब शहरातील मोर्या मंगल कार्यालय येथे कार्यक्रमाचे सकाळी 11 वाजता आयोजन करण्यात आले होते. यावेळी कळंब तालुक्यातील ग्रामीण भागातील बरेच नागरिक व महिलांनी सदर कार्यक्रमामध्ये हजेरी लावली होती. सदर कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नोंदणीकरण करण्यात आले. त्याचप्रमाणे कृषी विभाग, आरोग्य विभाग, बालकल्याण विभाग, महसूल विभाग तथा पंचायत विभाग, भारतीय पोस्ट विभागाचे स्टॉल लावण्यात आले होते. शासन आपल्या दारी या उपक्रमातून कळंब शहर तसेच कळंब तालुक्यातील ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांच्या समस्येचे निराकरण करणे या हेतूने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र वनहक्क कायद्यानुसार जमिनीचे पट्टे वाटप करण्यासाठी प्रस्ताव सादरीकरण करणे, पात्र लाभार्थ्यांना घरकुल मिळणे, राशन कार्ड संबंधीच्या तक्रारी व त्याचे निराकरण करणे, रस्त्याच्या अडचणी व विविध समस्या घेऊन मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. माननीय आमदार साहेब यांच्या समवेत कळंब तालुका भाजपा पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये आलेल्या नागरिकांच्या समस्या माननीय आमदार साहेबांनी जाणून घेतल्या व त्यांच्या समस्या निराकरण करण्याचे आदेश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. यावेळी तालुक्यातील महिला शेतकऱ्यांना पेरणी यंत्राचे वाटप सुद्धा करण्यात आले. तसेच माननीय आमदार साहेब यांनी भारतीय पोस्ट विभागाकडून पोस्टाचे खाते सुद्धा काढले. विरोधक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अपप्रचार करीत आहे, तेव्हा अशा अपप्रचाराला माझ्या लाडक्या बहिणीने बळी पडू नका. माझ्या शेवटच्या बहिणींपर्यंत योजना पोहोचवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळेस दिली. सदर कार्यक्रमामध्ये राळेगाव उपविभागीय अधिकारी माननीय श्री पाटील साहेब, माननीय तहसीलदार श्रीधर स्थूल साहेब, गट विकास अधिकारी माननीय श्री सुभाष मानकर साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी भूपेंद्र भाहेकर साहेब, तालुका कृषी अधिकारी श्री सुहास भेंडे साहेब, नायब तहसीलदार माननीय श्री थुल साहेब, विस्तार अधिकारी माननीय श्री ठेंगेकर साहेब, यवतमाळ जिल्हा हेड पोस्ट ऑफिसचे वरिष्ठ अधिकारी यांच्यासह मेटेखेडा, जोडमा व कळंब मंडलचे मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, तालुक्यातील अंगणवाडी सेविका, सुपरवायझर इत्यादी कार्यक्रमामध्ये सहभागी होते. मारेगाव वार्ता, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.